श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग पण आपला रेसिपीवरच आहे. तर तुम्हाला मी सांगते काय रेसिपी आहे. आपल्या सगळ्यांना सकाळी उठलं की एक टेन्शन असतं की मुलांना डब्याला काय वेगळं द्यावं, किंवा रोज चपाती भाजी मुलं खाऊन कंटाळतात, किंवा घरच्यांनाही मग असं होतं की खूप कंटाळा येतो रोज चपाती भाजी चपाती भाजी. तर मग झटपट आणि पटापट असं होणार असं मी तुम्हाला आज सांगणार आहे. जास्त काय असं आपल्याला काही करायचे नाही, नेहमीच आपल्या घरी बनत असतं. पण चला आज मी तुम्हाला दाखवते. तर माझ्या मुलाला पराठे खूप आवडतात, तर त्यासाठी मी आज मेथीचे पराठे बनवणार आहे. माझ्या मुलांनाही आवडतात, मिस्टरांनाही आवडतात, तर मी बनवणार आहे. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि झटपट होतात, जास्त वेळही लागत नाही. आणि आपल्याला म्हणजे असं की टिफिनसाठीही आपण देऊ शकतो, सॉसबरोबर किंवा दहीबरोबर असं खाऊ शकतो आपण वेगवेगळ्या चटणीबरोबर. तर मी सॉस आणि दहीबरोबर खाते, तुम्ही कोणत्या चटणी वगैरे वापरता तेही मला सांगा कमेंटमध्ये. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. परत एकदा श्री स्वामी समर्थ, तुमचा दिवस आनंदात जावो.
तर इथे तुम्ही बघू शकता मी मेथी अशी मस्त पाठीमागचं ते हे काढून घेतलेले आहे. अजून मी धुतलेली नाही, कारण हे मी निवडून मग धुणार आहे. लसणाचा एक गड्डा घेतलेला आहे, लसूण खूप महत्त्वाचे आहे याच्यामध्ये. तर इकडे सकाळ सकाळी म्हटलं आधी चहा प्यावं, चहा प्यायल्याशिवाय आपल्याला सुचत नाही आहे काही. भारतीय महिला आहे आपण. तर बघा मी इकडे असं दूध तापत ठेवले. नंतर मी भाजी निवडून घेतलेली आहे सगळी. आता मी ही भाजी स्वच्छ धुवून घेणार आहे. लसूण पण असं मस्त सोलून घेतलेलं आहे, लसणाशिवाय चव येत नाही. तर इकडे बघा मी पीठ चाळून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने पीठ कमी जास्त करू शकता. तुमच्या मी चारच माणसं आहे त्याच्यामुळे थोडंसं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला असं परातीत पसरून आहे त्याच्यामुळे जास्त दिसत असेल, पण मी एक 10 ते 12 पराठे होईल एवढं कसं पीठ घेतलेलं आहे. पराठे आपल्याला पातळ पण करायचे असतात. त्याच्यामध्ये जिरे टाकलेले आहेत, लसूण टाकलेला आहे चेचलेला, थोडीशी हळद टाकत आहे मी. आणि तुम्ही नाही आवडत नसेल तर तुम्ही नाही पण टाकू शकता हळदीचं, असं टाकायची थोडीशी, कलर वगैरे छान येतो. आणि मी नंतर तीळसुद्धा टाकलेले आहेत. तुम्हाला तीळ आवडत असतील तर तुम्ही टाका. आणि आपली महत्त्वाची म्हणजे असं मी धुवून घेतलेली मेथी याच्यात घालणार आहे. ती मस्त अशी आता आपण एकत्र करून पीठ मळून घ्यायचं आहे याचा. जसं आपण चपात्याला मळतो तसंच थोडंसं असं व्यवस्थित. ते मिरची हाताला लागू नये म्हणून मी मेथीच्या ह्याने काढते, का ते हात परत आपले जळजळतात, हे होतं, त्याच्यामुळे सगळं असं करून घ्यायचं.
आणि ह्याचा असं मस्त कालवण्याचा आपण गोळा तयार करून घ्यायचा. इकडे बघा, मी असं मस्त असा गोळा तयार करून घेतला आहे. माझे पीठ तुम्ही बघू शकता. तुम्हाला हवे असेल तर कमी जास्त, छोटे मोठे तुमच्या हिशोबाने गोळे तुम्ही करून घ्या. मस्त असं लाटून घ्यायचं आहे. आणि इकडे मी तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. इकडे मी पराठा असं तेल वरून थोडंसं टाकायचं आणि हलक्या हलक्या गॅसवरती भाजून घ्यायचं. अशा पद्धतीने सर्व पराठे भाजून घ्या. एवढ्या पिठामध्ये मी 12 ते 13 माझे पराठे झालेले आहेत. तुम्ही कमी जास्त छोटे मोठे करू शकता, तुमच्या घरी किती माणसं आहेत त्यावरून. असे पराठे झाले की मस्तपैकी असं ताट तयार करायचं आणि खायचं. खूप छान असं लागते, मुलांनाही खूप आवडतं. आठवड्यातून एकदा दोनदा एकदा तरी होतंच माझं मेथीचे पराठे. शरीरासाठी पण खूप छान असतात. बघू शकता इकडे सगळेजणच खायला बसलेत. मस्त खा, स्वस्थ रहा.
तर गाईज, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत सर्वात महत्त्वाचं, खात राहा, मस्त राहा. बाय.